भिंगार पोलीस स्टेशन हद्दीतील भिंगार नाला ते विजयनगर चौक येथे रोज सायंकाळी चार ते रात्री साडेआठ या वेळेत मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. याचा ताण व त्रास हा सामान्य जनता तसेच पोलीस प्रशासनाला देखील होतो. पाथर्डी रोड मार्गे येणारी वाहतूक ही नगर तालुका पोलीस स्टेशन समोरील मार्गाने भिंगार नाला या मार्गे वळविण्यात यावी. तसेच नगर मार्गे पाथर्डी रोडकडे जाणारी वाहतूक सरळ मार्गे विजयनगर चौकात सोडण्यात यावी. शुक्रवारी आठवडे बाजार दिवस असल्यामुळे बराचसा शेतकरी वर्ग हा रस्त्यावर दुकान लावतो. त्यामुळे रस्त्यामध्ये अडथळे निर्माण होतात व त्यामुळे छोटे मोठे अपघात होतात. बाजाराच्या दिवशी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना केल्या नाही तर शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या नेतृत्वाखाली मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना देण्यात आले.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अ, कॅम्प पोलीस स्टेशन भिंगार येथे अ, वाहतुकीसंदर्भात एक अ, निवेदन देण्यात आले आहे. निवेदन असे आहे की संध्याकाळी चार ते साडेआठच्या दरम्यान जी काय भिंगार एरियामध्ये अ, वाहतुकीची वर्दळ होती, या वर्दळीचा त्रास आणि ताण सर्वसामान्य लोकांसहित पोलिसांना देखील होतो. तर आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की नगर मार्गे पाथर्डीकडे जाणारी वाहतूक ही एकेरी असावी व पाथर्डीकडनं जी वाहतूक येते ती अ, तालुका पोलीस स्टेशन मार्गे भिंगार नाल्याकडे सोडण्यात यावी, असं इथले राजगुरू साहेब यांना निवेदन दिलं आहे. त्यांनी पण व्यवस्थित रिस्पॉन्स देऊन आम्हाला सांगितलं की याच्यावर आपण लवकरच अ, तोडगा काढू व वरिष्ठांशी बोलू आणि जे काही संबंधित विभाग आहे त्या विभागाशी पण आपण चर्चा करू. तर त्यांनी योग्यरित्या प्रतिसाद दिला. लवकरच यामध्ये मार्ग निघेल, अन्यथा मार्ग न निघाल्यास आंदोलन करण्यात येईल.
यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, महाराष्ट्र निर्माण सेनेचे शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष किरण रोकडे, प्रमोद ठाकूर आदी उपस्थित होते.